Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर नगरपंचायतीच्याकडून गेल्या अनेक वर्षापासून शहरामध्ये फुटपाथ विक्रेते आणि इतर व्यावसायिकांकडून नियमित टेंडर व वार्षिक कर वसुली केली जात आहे. मात्र ही वसुली फक्त मुक्ताई चौक ते बोदवड चौफुली या भागापुरतीच सीमित असल्याचे चित्र दिसून येत आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. शहराच्या उड्डाणपुलाच्या पलीकडे असलेल्या व्यावसायिक व फुटपाथ विक्रेत्यांकडूनही दररोज टेंडरचे पैसे घेतले जातात. मात्र या भागात नगरपंचायतीची एकही सफाई गाडी कधीच येत नाही, ना कचरा उचलला जातो. त्यामुळे या परिसरातील व्यावसायिकांनी आता आक्रमक भूमिका घेत या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली आहे. नगरपंचायतीचे संबंधित अधिकारी किंवा सफाई टेंडरधारक यांना विचारणा केली असता त्यांनी स्पष्ट सांगितले की आमचं साफसफाई टेंडर हे केवळ नॅशनल हायवे क्रमांक 6वर मर्यादित आहे. मात्र दुसरीकडे वसुली मात्र मुक्ताई मंदिरापर्यंत केली जात आहे. यामुळे वसुली आणि सेवा यामध्ये भयंकर विसंगती असून शहरातील सामान्य व्यावसायिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना देखील या भागातील अस्वच्छता आणि दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाकडून केवळ कर वसुली केली जाते, पण मूलभूत सुविधा देण्यात मात्र उदासीनता दिसून येते. सफाईसाठी नियमित गाड्या उपलब्ध करून देण्यात याव्यात. टेंडर वसुली आणि सेवा यामध्ये समतोल राखावा. नगरपंचायतीने सर्व भागात समान नियम लागू करावेत, अशा मागण्या नागरिकांनी केल्या आहेत. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष दिले नाही तर लवकरच या मुद्द्यावरून मोठं जन आंदोलन उभं राहण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.